छत्तीसगड राज्यातून गोंदिया जिल्ह्यातील देवरी राष्ट्रीय महामार्गावर प्रतिबंधित सुगंधित तंबाखूजन्य पदार्थ आणि पान मसाला आणला जात असल्याच्या माहितीच्या आधारे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 रायपूर नागपूर मार्गावरील भरेगाव गावाजवळ नाकाबंदी करण्यात आली. यावेळी राजनांदगाव छत्तीसगड येथून देवरी नागपूरकडे जाणारा ट्रक थांबला. ड्रायव्हरकडे सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याच्या संदर्भात परवाना मागितला असता ड्रायव्हर झाकीर मोहम्मद सेतुखा वय 33 वर्ष राहणार देवास जिल्ह्यातील भुरिया आणि क्लीनर राजाराम कचरू विश्वकर्मा वय 21 यांच्याकडे मालाचा परवाना नव्हता. या दोनही आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या कार्यवाहीत 14 लाख रुपये आणि 32,33,400 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखूजन्य पदार्थ आणि पान मसाला ट्रक असा एकूण 46,33,400 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध देवरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.